कडे मांडता येईल याच्यासाठी आपला नंबर पाहिजे आणि नाव पाहिजे. पण इथे येऊन मला खरोखर आनंद होत आहे. खरं पाहायला गेलं तर करण आणि प्रभा दोघांची माझी ओळख तशी गेले 5-6 वर्ष आपण बोलत असतो, एकामेकांशी कसं जवळ येऊ शकतो, अजून कसं काम करू शकतो याच्यावर विचार करत असतो. मला जेव्हा जेव्हा आपल्याकडून एक निमंत्रण येतं तर मला इथे येण्याची उत्सुकता असते, कारण चेतनाजींबरोबर पण एक भेट होते आणि खरोखर महाराष्ट्र रत्न कसे असायला पाहिजेत हे ते जिथं जातं उदाहरण आहे. माणदेशातून मान, स्वाभिमान, अभिमान काय असतो ते आपल्याला सर्वांना शिकवणारे ह्या ताई आहेत आणि खरोखर त्यांचं काम बोलत असतं. नुसतं आपल्या तालुक्यात किंवा जिल्ह्यात नाही तर जागतिक पातळीवर देखील जे कौतुक होतं, खरोखर बरं वाटतं की आपल्या महाराष्ट्रातली एक व्यक्ती एवढं काही जगाला दाखवू शकते आणि एक मार्ग आपल्या सगळ्या शेतकऱ्यांना असेल, महिलांना असेल, तरुणांना असेल दाखवू शकते. आज हा इथे उपक्रम जो आपण राबवत आहोत, खरोखर एक जे काही आपल्या बोलण्यातून मला जाणवत आहे, अनेक लोकांच्या आपल्या राज्यात असेल, आपल्या देशात असेल, कथा असतात, व्यथा असतात आणि मग यशोगाथा असतात. जेव्हा व्यथा असतात आणि कथा असतात तेव्हा कोणी आपल्यासोबत उभं राहत नाही. काही खरे हिरे आपल्या जे सोबत राहतात ते जे जाणवत आहे त्याच्यातून तुम्ही एक आहात करण, आणि खरोखर मित्र म्हणून मला अभिमान आहे की तुम्ही यांच्यासोबत जे उभं राहिला आहात, आज ते बोलत होते, त्यांच्या मनातलं जे होतं त्यांच्या डोळ्यात दिसत होतं. म्हणजे जे आपण सांगत होतात किंवा अनेक लोक जे इथे सगळे शेतकरी बांधव सांगतात, भगिनी सांगतात की जेव्हा त्यांच्यासोबत कोणी नव्हतं, दुष्काळी भाग होता, त्या दुष्काळात तुम्ही पाऊस म्हणून तिथे गेलात आणि खरोखर त्यांचं जीवन चांगलं करू शकलात. खरोखर तुमचं मनापासून अभिनंदन करतो. आज आपल्या महाराष्ट्रामध्ये गेले 2-4 वर्ष तर आम्ही फिरतच आहोत, राजकीयदृष्ट्या फिरत असतो, सरकार असताना देखील, सरकार नसताना देखील. पण मला एक आवर्जून जाणवतं आणि सगळीकडे पाहायला मिळतं की मी जो अनुभव घेतला दुष्काळाचा, जवळून पाहिलं, 2012 साली आपलं जवार मोखाडा असेल, विदर्भ असेल, मराठवाडा असेल, इथे दुष्काळ पडला होता आणि मग टँकरनी पाणी देणं असेल, तिथे चारा छावणी उभारणे असेल, हे सगळं आम्ही करायचो. पण वातावरणीय बदल किंवा पर्यावरण जे आपण पाहतो, जवळून पाहतो, आम्ही शहरी बाबू ठरतो. आम्हाला कधी वातावरण कळतं की अरे आज शाळेला सुट्टी पडली, आज ऑफिसला सुट्टी पडली का, थोडं पाणी मिळतो थोडं का, तर नाही आज उन्हाळा वाढलेला आहे, आज पावसाळा वाढलेला आहे, आज पूर आलेला आहे, हे सगळं आपण पाहायला मिळतं आपल्याला. पण हे सगळं होत असताना ठीक आहे, पण हे सगळं होत असताना मला वाटतं शेतकरी बांधव आपला हा दुष्काळ असेल, हा पूर असेल, अवकाळी पाऊस असेल, सततचा लागणारा पाऊस असेल, हे सगळं जे काही आहे ते जवळून पाहतो आणि पर्यावरण किंवा वातावरणीय बदल काय आहे ते आमच्यापेक्षा आपल्याला जास्ती माहिती आहे. जसं मी सांगितलं ना, 2012 पासून साधारणपणे 2017पर्यंत दुष्काळ हा संपूर्ण महाराष्ट्रात होता. आणि राजकीय पक्ष म्हणून असेल, जी आमची एक नेहमी ओळख राहिली, माझे जे आजोबा वंदनीय हिंदू सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी सांगितलेलं आहे की राजकारण म्हणजे काय, तर 80% समाजकारण, 20% राजकारण. आणि त्या 20 टक्क्यातून जे आपल्याला सरकार प्राप्त होतं त्याच्यातून देखील 100% लोकांची सेवा करायची, ह्याच्यासाठी तुम्ही राजकारण देता. पक्षाच्या वतीने अर्थात माझे वडील उद्धवजींनी देखील अनेक ठिकाणी चारा छावण्या उभारल्या, टँकरचं पाणी, हे सगळं करायचं. पण चेतनाताई, एक जाणवायला लागलं की जेव्हा जेव्हा आम्ही दुष्काळी भागात जायचो, ठीक आहे, सरकार आपल्या वतीने मदत करत असते, काही काही अडचणी असतात, काही काही ठिकाणी पोचतं, काही काही ठिकाणी कागदोपत्री राहतं. जसं आपण सांगितलं सोलारची योजना असेल, कोणी आपल्याला पीक विम्याची योजना सांगतं. पण हाच भाग जो 2012 ते 17 दुष्काळी होता, 17 पासून साधारणपणे 20 पर्यंत, 2020 पर्यंत ओला दुष्काळ जाणवायला लागला, म्हणजे अतिवृष्टी व्हायला लागली, पूर यायला लागला. आणि आत्ता गेली 2-3 वर्ष तर आम्ही पाहतो ना, काही काही जिल्ह्यांमध्ये दुष्काळ पण असतो आणि पूर पण येतो. म्हणजे नेमकं आपल्या शेतकऱ्यांनी करायचं तरी काय, पीक वाचवायचं तरी कसं आपलं, हा एक मोठा विचार करण्याची आज वेळ आलेली आहे. मध्यंतरीच्या काळात कॉप जी एक परिषद भरते, मला वाटतं आपण पण तिथे असता, अनेक वेगळ्या वेगळ्या जगात म्हणजे देशातले आपल्या जगात असलेले जे पर्यावरण क्षेत्रात काम करणाऱ्या संस्था आहेत ते तिथे येतात, सरकार असतात, राज्य सरकार असतात, NGOs असतात. आणि हे सगळ्यांमध्ये एक विचार खूप मोठा व्हायला लागलेला आहे की एन्व्हायरमेंट आणि फूड सिस्टम. ठीक आहे, कदाचित आपल्याला हे शब्द खूप मोठे वाटत असतील, पण सोप्या भाषेत सांगायचं तर आपल्या शेतकऱ्यांनी पुढचं करायचं कसं, काही चालवायचं कसं, शेतीला पीक आणायचं कसं. जर पीक पाण्याचाच प्रश्न हा प्रत्येक महिन्यात उद्भवायला लागला तर आपण नक्की पीक तरी आपल्याला सांभाळायचं कसं, जपायचं कसं, जोपायचं कसं, जोपासायचं कसं, हा एक विचार आता जागतिक पातळीवर व्हायला लागला आणि तो होणं गरजेचं आहे. दुपारीच माझी करणबरोबर भेट जेव्हा झाली तेव्हा आम्ही चर्चा करत होतो की काही वर्षांपूर्वी माल्थस यांनी एक थिअरी आणली होती की जगात जेव्हा आपली लोकसंख्या वाढेल तेव्हा आपल्याला खायला खूप कमी मिळेल आणि तेव्हा दुष्काळ येईल आणि आपली लोकसंख्या घटायला लागेल. पण नशिबाने तेव्हा टेक्निकल काही गोष्टी आल्या, काही वेगळ्या प्रकारची पिकं आली, त्याच्यात खतं वेगळी आली आणि हे सगळं इंटरव्हेन्शन आल्यानंतर आपण वाचलो, आपली लोकसंख्या वाढत गेली आणि तसंच आपली पिकं देखील वाढत गेली. पण आता त्यावेळी जे एक व्हेरिएबल कॉन्स्टंट होतं, एक नेहमी आपण पाहायचो की पर्यावरण कधी बदलायचं नाही, वातावरण कधी बदलायचं नाही, तेच आता बदलायला लागले. कधी आता पाऊस जानेवारीत सापडतो आपल्याला, जानेवारीत मुंबईत पाऊस पडायला लागला. मागच्या महिन्यातच आपण पाहत होतो थंडी चांगली पडली होती, अचानक पाऊस आला, थंडी निघून गेली. म्हणजे आता मे मध्ये कधी थंडी पडते की पाऊस पडतो, जुलैमध्ये दुष्काळ पडतो, हे आपल्याला कळायला नाही मार्ग. आणि ह्याच कारणांमुळे जे आपण माणदेशी फाउंडेशनमधून करतात ना, मग सॉईल सखी असतील, सॉईल टेस्टिंग करण्यासाठी असतील, टेक्निकल गोष्टी म्हणजे जे आपल्या पण कडून पण कळतं की उत्पन्न वाढणं हे एक गोष्ट आहे, पण ह्या सगळ्या वातावरण बदलाच्या काळामध्ये आपण जगायचं कसं? त्यावेळी मला आठवतं मुख्यमंत्री उद्धवजी असताना त्यांनी 2-3 योजना आणल्या. एक तर पोखरा आणली जी क्लायमेट रेसिलियंट ॲग्रिकल्चर होती, ती तर आहेच, पण दुसरं म्हणजे विकेल ते पिकेल. कारण खूप वेळा काय होतं की आपण महाराष्ट्रात असल्यानंतर आपला एक स्वभाव आहे, आपलं उत्पन्न सांगायला आपण लाजतो, जास्ती कमवायला आपण लाजतो, लखपती झालो की करोडपती व्हायचं की नाही ह्याच्यावर आपण खूप विचार करायला लागतो की अरे आजूबाजूचे काय म्हणतील. पण जे आपण करताना जे आपण सांगितलं की ग्रुप फार्मिंग असेल किंवा सगळे एकत्र येऊन काम करायचं असेल, फार्मर प्रोड्युसर कंपनी बनवायचं असेल, हे खूप गरजेचं आहे. कारण आपण ह्याच्यातून एक शीख घेण्यासारखी गरजेचं आहे, ह्याच्यातून खूप शिकण्यासारखं आहे. जे उद्धव साहेबांनी खूप वर्षापूर्वी एका केंद्रीय मंत्र्यांना सांगितलं होतं की आपल्याला आपल्या शेतीला इंडस्ट्रीचा दर्जा देणं गरजेचं आहे. त्यावेळी ते मंत्री थोडे, त्यांचं नाव नाही घेत, ते आपल्याच पक्षात होते, थोडे घाबरले होते की नाही नाही असं बोलू नका, इंडस्ट्रीचा दर्जा दिला म्हणजे टॅक्स लागू होईल. लगेच काही टॅक्स लागण्याचं कारण नाही आहे, पण इंडस्ट्रीचा दर्जा म्हणजे काय की इंडस्ट्री आपण कुठची जेव्हा उभारतो तेव्हा आपण ती इंडस्ट्री उभारायच्या आधी जो एक अभ्यास करतो तो अभ्यास आपल्याला असणं गरजेचं आहे. जे आपण आता करतोय, सॉइल टेस्टिंग आपण करायला लागलं की ह्या मातीत नक्की आपण काय पिकवू शकतो, ह्याच्यातून काय उत्पन्न मिळेल, जास्तीत जास्त आपण कुठचं खत टाकायला पाहिजे, हे जर खत टाकलं तर ह्याच्यातून फायदा आहे की दुसरं काही टाकलं तर फायदा आहे. बियाणांचा अभ्यास देखील होणं गरजेचं आहे. कारण आता मध्ये मध्ये जे आपण वाचत असतो स्कॅम जे येतात, बियाणंच बोगस गेलेलं आहे, कीटकनाशक असतं ते बोगस गेलेलं असतं, कधी खतातून काही निघत नाही. आणि जे आपण कविताताई सांगत होतात ना, खरी गोष्ट आहे. म्हणजे मला आठवतं जो आम्ही पहिला मोर्चा मी पाहत होतो 2007चा होता, देता की जाता, हा आम्ही पक्षाच्या वतीने काढला होता कर्जमुक्तीसाठी. कर्जमुक्ती कदाचित काही लोक सांगतील नाही हे योग्य आहे अयोग्य आहे, पण कर्जमुक्ती हे बँडेड आहे आणि ते बँडेड देखील जेव्हा जखम होते तेव्हा लावणं गरजेचं असतं. पण ते झाल्यानंतर पुढचे उपाय काय ह्याच्यावर आपण लगेच विचार करणं गरजेचं आहे. आणि बरोबर आहे आपण जे सांगता की कुठचीही शेतकऱ्यांची बातमी आली ती कधीही चांगली नसते. कुठे आत्महत्या वाढलेल्या असतात, कुठे लगेच आपण पाहतो. आणि करणजी आपण जे पण सांगत होतात की आत्महत्या होते, मग त्याचं कारण काय दिली जातात ना, ह्याला हा आजार होता, दारू पिऊन मेलं, असं महिला मारून मेलं, कधी ॲक्सिडेंट झालं म्हणून मेलं. हे खरं नाही. हे जे तुम्ही सांगताय ते बरोबर आहे की आपण रूट कॉज जो आहे त्याच्यापर्यंत पोचत नाही. हेच अनेकदा मी अधिवेशनात सांगण्याचा प्रयत्न करत होतो आणि म्हणून आपला देखील मला नंबर पाहिजे की अधिवेशनात देखील बोलताना आम्ही राजकीय मंडळी म्हणून असो, राजकीय नेते म्हणून असो, राजकीय पक्ष म्हणून असो, आम्हाला रूट कॉजपर्यंत पोहोचणं हे गरजेचं असतं. आपल्याकडे ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीज आहेत, त्याला आपण बदलू शकतो का? त्या ॲग्रिकल्चर युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांना काही मदत मिळू शकते का? आपण एका NGOच्या माध्यमातून, म्हणजे तसं पाहिलं गेलं तर आपल्याकडे शासकीय काही मदत नसताना, यंत्रणा नसताना जर एवढे शेतकऱ्यांना आपल्या पायावर उभं करू शकता, तर शासनाने जर ठरवलं मग ती पोकरा योजना असेल, विकेल ते पिकेल ही जी योजना होती, अनेक ज्या योजना आहेत आणि आपल्यासारखे अनेक जे NGOज आहेत, फार्मर प्रोड्युसर कंपनीज आहेत, आपल्यासारखे ज्या गाव पातळीवर काम करणारे लोक आहेत, ज्यांना खरोखर ह्या महाराष्ट्राला पुढे न्यायचं आहे, आपल्या देशाला पुढे न्यायचं आहे, आपण जर ठरवलं तर आपला कृषीप्रधान देश जे आपण म्हणतो आणि अनेकदा वाचत आलोय, पाहत आलोय, ऐकत आलोय, अनेक राजकीय पुढारी आपल्याला सांगत असतात आम्ही तर मूळचे शेतकरीच. पण पुढचा प्रश्न हा येतो की जसं मी स्वतःला शेतकरी मानत नाही कारण मला शेतीतलं काही कळत नाही, मी शहरी मुलगा आहे, पण शेतात जेव्हा बांधावर जातो तेव्हा मला एवढं कळतं की माझा शेतकरी हैराण आहे, त्रस्त, त्याला मदतीची गरज आहे. तसे हेच राजकीय पुढारी, मी कोणावर टीका करत नाही, करायची नाही. आज मी सांगत होतो ना की मला राजकारण मुळात आणायचंच नाही आहे, कारण हा कार्यक्रम एक चांगला कार्यक्रम आहे, पण राजकारणाला आपण ह्याच्यात जोडून कसं घेऊ शकतो ह्याच्यावर देखील विचार करणं गरजेचं आहे. कारण जोपर्यंत राजकारण कुठच्याही क्षेत्रात येत नाही तोपर्यंत आपण ती जी एक गरुड झेप असते ती घेऊ शकत नाही. आपण ह्याच राजकीय पुढाऱ्यांना घेऊन जर शेतावर जाऊ शकलो, बांधावर जाऊ शकलो आणि एक आपल्या महाराष्ट्राला विश्वास देऊ शकलो की हे राज्य जे आहे, हे रयतेचं राज्य जे आहे, आपल्या मातीतून पुन्हा एकदा आपण कृषीप्रधान राज्य काय असतं, कृषीप्रधान देश काय असतं ते जगाला जर दाखवू शकलो तर मला वाटतं त्याच्यात खरी आपली यशोगाथा ठरेल. चेतनाताई, मी मनापासून आपले आभार मानत असताना मी एवढीच विनंती करणार आहे की मला अशा कार्यक्रमात बोलवत जा, कारण कधीतरी भाषण नसलं तरी मागे बसून ऐकायला आणि शिकायला ह्याच्यातून खूप मिळतं. आणि मी ही देखील विनंती करणार आहे, इथून लगेच कदाचित मुख्यमंत्री महोदयांना पण विनंती करेन की हाच कार्यक्रम विधान भवनाच्या अंगणात जर घेतला तर आम्हाला सगळ्यांना विधान भवनात बोलताना, कारण आम्ही कुठेही काही झालं, अवकाळी पाऊस पडला, सततचा पाऊस लागला की आम्ही लगेच ट्रिगर पॉईंट काय आहे आणि अमुक आणि तमुक आम्ही ह्याच्यावर बोलायला पहिले असतो. पण तिथे शेतकऱ्यांना खरी काय गरज आहे ती तुमच्याकडून समजून जर आम्ही मांडू शकलो तर मला वाटतं आपण खूप फायदेशीर होऊ शकू. मी आज करणजींना विचारत होतो की जागतिक पातळीवर फोर्ब्सची लिस्ट येते आणि जगात सर्वाधिक पैसे कोणाकडे आहेत ह्याची एक यादी येते. 500 जे श्रीमंत लोक असतात त्यांची एक यादी असते. त्याच्यात काही कदाचित आपल्या शेताशी किंवा कृषीशी निगडीत काही कंपन्या असतील ज्या ट्रॅक्टर बनवत असतील, जे खतं बनवत असतील. पण आपल्याला एक ध्येय ठेवायचं आहे की पुढच्या 10 वर्षामध्ये ह्या फॉर्ब्स किंवा फॉर्च्यून 500मध्ये एखादी फार्मर प्रोड्युसर कंपनी आपली महाराष्ट्रातली जाऊ शकेल का, ह्याच्यावर आपल्याला काम करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. आपल्याकडून शिकण्यासारखं खूप आहे, माहिती आहे, इथे भाषण करायला आलो नाही, शिकायला आलेलो आहे. आणि लवकरच एप्रिल मे मध्ये असेल किंवा कधी पावसाळ्यात तुम्ही बोलवा, दुष्काळी भाग आहे, मला माहिती आहे की जास्ती पाऊस पडत नाही, पण मला तिथे येऊन खरोखर प्रत्येक शेतात जाऊन या ज्या टवटवीत भाज्या आपण तिथे दिसतोय ह्या येतात कशा आणि आपण काय काम केलेलं आहे, मला येण्यात एक उत्सुकता आहे. तिथे आपण मला नक्की बोलवा. आणि कधीही विधान भवनात आमची गरज लागली आहे, आम्ही 20 लोक आहोत, पण तुमची जर ताकद असली तर खरोखर आपण ह्या महाराष्ट्राला पुढे नेऊ शकू आणि या 20चा तुमचा आवाज अधिक करू शकू. ह्याच्यात राजकारण आणण्याची गरज नाही. मी सगळ्याच राजकीय पक्षांना सांगेन, एकत्र आपण काम करूया आणि महाराष्ट्राला पुढे नेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय माणदेश.